सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मी या ठिकाणी निमंत्रित करते माधवी मुठाळ यांना. या देखील वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे. वैद्यकीय क्षेत्रात तज्ज्ञ असणाऱ्या तिघी जणी आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यातील ह्या तिसऱ्या, कोरड्या मातीचे ओलेपण हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. विविध वृत्तपत्रांमधून त्यांनी स्फुट लेखन केलेलं आहे. ललित लेखन, कथा लेखन, चित्रपट परीक्षण त्यांचे प्रसिद्ध आहे. विविध साहित्य संमेलनांमधून कविता वाचन त्यांनी केलेलं आहे. ब्लॉग लेखनाबरोबरच त्यांनी नाटकात भूमिकाही केलेल्या आहेत. गायन, रनिंग, सायकलिंग, योगाभ्यास यातही या पारंगत आहे. स्मिता पाटील शब्दपेरा पुरस्काराने त्या सन्मानित आहेत. अगले जन्म मोहे बिटिया ही कीजो हा लेख संग्रह त्यांचा प्रसिद्ध आहे. माधवी मुठाळ.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे करोना तो आणि ती. करोनाच्या आधी आणि नंतर, करोनाच्या आधी आणि नंतर, व्हॅक्सिन घेण्याच्या आधी आणि अँटीबॉडीज निर्माण होण्याच्या आधी आणि नंतर, माणूस मेला, जगला, वाचला तरीही सगळं विसरला. माणूस मेला, जगला, वाचला तरीही सगळं विसरला. माणूस चंद्रावर मंगळावर गेला, माणूस चंद्रावर मंगळावर, आणि बाई, आणि बाई बलात्काराच्या मर्जीवर, बाई बलात्काराच्या मर्जीवर, जिंदा या मुर्दा. एक निर्भया मेली, एक निर्भया मेली, तशा निर्भयाला वय नाहीये, पण एक निर्भया मेली आणि वर्तमानपत्र, टीव्ही, पोलीस, समाज सुधारक, मानवी हक्क आयोग इत्यादी इत्यादी सगळ्यांची पोटं भरून गेली. एक निर्भया मेली आणि वर्तमानपत्र, टीव्ही, पोलीस, समाजसुधारक, मानवी हक्क आयोग इत्यादी इत्यादी सगळ्यांची पोटं भरून गेली. इतकंच काय, इतकंच काय, ज्यांनी मारली त्यांचीही फुकट पाहुणचाराची सोय तिने लावली. प्रेम बिम असतं बिस्त का? सुख दुःख कुंपणाच्या आत बाहेर, गुलाब, निवडुंग, नदी, समुद्र असे कितीतरी विषय होते कविता करायला. राहिलंच तर ग्लोबल वॉर्मिंग, वृद्धांची दुरवस्था, अमेरिकेची मनमानी, मुस्लिमांचा जिहाद, हिंदूंचे अज्ञान की अंधश्रद्धा, ख्रिश्चनांचा विस्तारवाद, अयोध्या, राम मंदिर, राष्ट्रवाद, समाजवाद आणि असतील नसतील ते सगळे वाद. हुकुमशाही, आणीबाणी, पाणीबाणी, प्राण्यांचे हक्क, पक्ष्यांचे दुःख इत्यादी इत्यादी गोष्टी आहेतच की कवितेचा विषय. पण विषय घेऊन लिहिला तर तो कवी कसला? तो तर वेडा. त्यात परत अपेक्षा पूर्ण करण्याची अपेक्षा. मग मी माणूस म्हणून लिहिलं तर म्हणे बाईसारखं लिहा, तुम्ही बाई आहे ना.
मग मी माणूस म्हणून लिहिलं तर म्हणे बाईसारखं लिहा, तुम्ही बाई आहे ना. मग बाईसारखं लिहिलं तर म्हणे यात सुडो, हा इथे कंसात सुडो आहे, याला मी सुडो म्हणते. बाईसारखं लिहिलं तर म्हणे या स्त्रीवाद नाहीये, म्हणजे फक्त बाईच्या दुःखाबद्दलच लिहा कारण तुम्ही बाई आहे. मग मी लिहिणंच बंद केलं. मला झाडांची काळजी वाटली तर म्हणे घरात डास पक्षी येतात म्हणून तोडू, रेल्वे बनवायला तोडू, उजेडासाठी तोडू. म्हटलं डास पक्षी बिबटे तुमच्या घरात की तुम्ही त्यांच्या? म्हटलं डास पक्षी बिबटे तुमच्या घरात की तुम्ही त्यांच्या? पण तिथेही माझं कोणीच ऐकेना, झाडं तोडतच राहिले. मग मी कोणाला काही बोलणंच सोडलं. मग मी कोणाला काहीही बोलणंच सोडलं. दवाखान्यात बसले, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे, काम करत राहिले. खूप मेहनत करून एका बाईला मोकळी केली. खूप मेहनत करून दिवस रात्र जागून एका बाईला मोकळी केली. तेव्हा नातेवाईक म्हटले काय उपयोग, मुलगीच झाली. नातेवाईक म्हटले काय उपयोग, मुलगीच झाली. मग एक अजून जास्त अडलेली मेहनत करून सीझर करून सोडवली तर नातेवाईक म्हटले काय उपयोग, एक तर सीझर झालं आणि सीझर होऊन मुलगीच झाली. हे होतं, सीझर झालं आणि मुलगी झाली तर फार दुःख होतं लोकांना. हेल्मेट न घातल्यामुळे एक जण मरणासन्न झाला तर नातेवाईक म्हणले हे डॉक्टरच वाईट. मग मी स्वतःला डॉक्टर म्हणणं सोडून दिलं. हेल्मेट न घातल्यामुळे एक जण मरणासन्न झाला तर नातेवाईक म्हटले हे डॉक्टरच वाईट. मग मी स्वतःला डॉक्टर म्हणणं सोडून दिलं. मी घरात बसले तर आळशी घर बैठी. मी घरात बसले तर आळशी घर बैठी, बाहेर पडले तर बाजारू स्वैर हट्टी. मी बोलले तेव्हा वाचाळ ठरले. मी बोलले तेव्हा वाचाळ ठरले, गप्प बसले तेव्हा बधीर, फक्त ऐकत राहिले. जाब विचारलं तेव्हा उत्तर बासनात. मी मात्र जन्मभर आरोपीच्या पिंजऱ्यात. सुंदर दिसले तेव्हा मन कोणी बघितलंच नाही. सुंदर दिसले तेव्हा मन कोणी बघितलंच नाही आणि कुरूप होते तेव्हा मलाच कोणी बघितलं नाही. कुरूप होते तेव्हा मलाच कोणी बघितलं नाही. निपुत्रिक होते तेव्हा मुलगी बायको सून होते. निपुत्रिक होते तेव्हा मुलगी बायको सून होते. आधी बाई मग आई झाले. आधी बाई मग आई झाले. माणूस म्हणून कधी जगले? पायथ्याशी होतं तेव्हा शिखर दिसलं नाही, शिखरावर आलं तेव्हा पुढे काहीच दिसलं नाही. पण या निराशेसाठी इथपर्यंत थोडीच आले. पण या निराशेसाठी इथपर्यंत थोडीच आलेत. इथपर्यंत यायला कितीतरी डोंगर तुडवलेत. आपलं माणूस पण, आपलं स्त्री पण, आपलं डॉक्टर पण, कोणीही कितीही जरी झाकोळून टाकलं तरी मी हेच करणार.
तरी मी हेच करणार, माझं मी पण टिकवून ठेवणार, माझं मी पण टिकवून ठेवणार आणि मनमुराद जगणार. दुसरी कविता सादर करते. ही थोडी तरल आहे. हे बघ, हे बघ, जेव्हा तू येशील, येशील ना तू, जेव्हा तू येशील, येशील ना तू, तेव्हा आण काही वस्तू, पण येशील का तू? येस तू एकदा वेळ काढून, येस तू एकदा वेळ काढून, वाटेवरच्या गुलमोहराला वळसा घालून, कॉलनीच्या त्या वळणावरून जिथे आहे माझ्या स्वप्नातलं घर, स्वप्न नावाची पाटी त्याच्या फाटकावर, कॉलनीच्या त्या वळणावरून जिथे आहे माझ्या स्वप्नातलं घर, स्वप्न नावाची पाटी त्याच्या फाटकावर, होईल शोधायला तुला जरा त्रास, कारण स्वप्न बघतच नाहीस ना तू माझ्यासारखी खास. एकदा तरी स्वप्न बघशील ना तू, खरंच सांग एकदा तरी येशील ना तू? फाटक उघडून बिनधास्त आत जा, फाटक उघडून बिनधास्त आत जा, अंगणातला चाफा रात्राणी डोळे भरून पहा. तुझ्या माझ्या स्वप्नातल्या घरात कशाला घाबरावं, सांग आता अजून किती दिवस कुढावं झुरावं. विसरून राहिलेत आपले श्वास तिथे काही, अडकून पडलेत हळवे क्षण तिथे काही. हे बघ, एका हातात मावतील ना तितकीच फुलं आण चाफ्याची, एका हातात मावतील तितकीच फुलं आण चाफ्याची, दुसऱ्या हातात जागा आपल्या हरवलेल्या श्वासांची, क्षणांची. घेऊन ये हा आठवणीनं, आणशील ना तू? खरंच सांग एकदा येशील ना तू? गाडीतली जबाबदाऱ्या भरलेली पिशवी रिकामी कर, गाडीतली जबाबदाऱ्या भरलेली पिशवी रिकामी कर, मागच्या वेळी जाताना माझा पाऊस घेऊन गेलास ना तो त्याच्यात भर, मागच्या वेळी जाताना माझा पाऊस घेऊन गेलास तो त्याच्यात भर. ये रे माझ्या पावसा, आता तरी येशील ना तू? सांग पावसा एकदा तरी येशील ना तू? पाऊस नेलास तेव्हापासून भेगाळली तरसली जमीन, पाय होरपळले काया रापली, जखमा काही जुन्या काही नवीन. तुला दाखवल्याशिवाय जखमा भरणार नाहीस, तू देऊन गेलास त्या जखमा बघशील ना तू? सांग आता तरी येशील ना तू? तुझी प्रेमळ नजर हवी जखमांसाठी मलमपट्टी, तू असशील व्यस्त मीही खूप हट्टी. कर आता यादी हव्या त्या वस्तू देशील ना तू? एकदा तरी सख्या येशील ना तू? आशेचं बियाण मला पोसायचंय, सुखाची कात्री आण दुःख कापायचंय, सुखाची कात्री आण दुःख कापायचंय, तुझ्या विना काढलेले दिवस कापून टाकीन आणि तू आलास की सुई दोऱ्यानं सुन्या रात्री शिवून टाकीन.
जास्त नाही, अजून थोड्याच वस्तू आहेत बाकी. मोत्यांची माळ, कानातले झुमके, सोन्याच्या बांगड्या, लाल रेशमी साड्या, काजळाची डबी, अत्तराचा फाया आणि ते सगळं लागेल जे तुझ्यासाठी सजाया. ते काहीच नकोय मला. कळत कसं नाही रे, फक्त हवास तू. हसत हसत मला दोन्ही बाहूत लपेटून घेणारा, इथे तिथे विखरून पडलेल्या मला समेटून घेणारा, फक्त हवास तू. येशील ना तू? आणि हो, विसरू नकोस हा, ते स्वप्न, ते श्वास, ते क्षण, नजर, चाफा, बीज, मलम, पाऊस, कात्री, सुई दोरा आणि तुझी वेळ. घेऊन ये तुझा वेळ जोडून टाकायला माझ्या क्षणाशी. सांग, हे सगळं करशील ना तू? एकदा तरी येशील ना तू? एकदा तरी येशील ना तू?
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.